मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
लहान मुलं ही देवाघरची फुलं असं बोललं जातं, परंतु अशीच लहान थोर गोरगरीब तीनशे ते साडेतीनशे मुलं श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा गोंदवले बुद्रुक येथे शिक्षण घेत बागडत आहेत. बागेतल्या पाखरांचा किलबिलाट कसा असतो त्याचप्रमाणे या आश्रमशाळेतील मुलं खेळताना बागडताना दिसत आहेत. जेवण झाल्यानंतर स्वतःचे ताट कपडे स्वतःच धुणे, टाइम टू टाइम सर्व कामे करत अभ्यास करणे अशा या आश्रमशाळेतील मुलांच्यासाठी कात्रेश्वर हायस्कूल कातरखटाव येथील मुख्याध्यापक मुसळे सर यांनी सेवानिवृत्त निमित्त गोंदवले बुद्रुक येथील आश्रमशाळेतील मुलामुलींना विद्यार्थ्यांना अन्नदानाचे वाटप केले. या संस्थेला पंच्याहत्तर वर्ष झाली असून संस्थेची मूळ स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाली आहे आणि त्याच त्याचं हे रोपटं आता लहानांचं मोठं झालं आहे. या आश्रमशाळेमध्ये लातूर, बुलढाणा, उस्मानाबाद, मुंबई, सांगली, सातारा तसेच महाराष्ट्रातून मुलं येत आहेत. यावेळी कात्रेश्वर हायस्कूल कातरखटावचे माजी शिक्षक म्हणाले, काही ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप देखणे असते, परंतु अंतकरण आणि मनामध्ये ठसणार काही नसतं. आश्रमशाळेच्या मुलांना जेवण द्यावे आणि त्यातून आपण उपकृत व्हावं ही भावना आजकाल दोन लाख रुपये घेणाऱ्याच्या मनामध्ये येत नाही, पण दातृत्वाची ही भावना सर्वसामान्य माणसाकडे अन्नदान करण्याची भावना निर्माण होत असते. तोच आदर्श मोठा आहे. आज या अनाथ आश्रमाच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आई वडिलांनी दुपारपर्यंत शिकायला पाठवले ते ज्ञानाचा हंडा भरून घेऊन जाण्यासाठी आणि यातून आई वडिलांना याचं समाधान मिळणार आहे. माणूस जन्माला आल्यापासून धडपडतो, कारण त्याच्या पाठीमागे वेगवेगळ्या स्वरूपाची धडपड सुरू असते आणि म्हणून या वयामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी, शिक्षण घेण्यासाठी धडपड करायची आहे, असे मोलाचे चार शब्द कात्रेश्वर हायस्कूल कातरखटावचे माजी शिक्षक मडके सर यांनी सांगितलं. मुसे सर म्हणाले, सद्गुरू महाराजांना मी वंदन केले, कारण मला ही गाडगे महाराजांचे तत्व पटते. सध्याच्या कालखंडात आचरणात आणता येता येत नसले तरी सुद्धा जेवढे जमेल तेवढे आचरण करीत असतो, त्यामुळे तुम्हीही आचरण करीत राहणे गरजेचं आहे. तुमच्या आश्रमशाळेत आलो, समाधान वाटले. तसेच असेच आनंदी, समाधानी, एकनिष्ठ राहा आणि कर्तृत्व घडवा अशी मी शिवचरणी प्रार्थना करतो, असे ज्ञानाचे चार शब्द सांगून विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला. अशा तऱ्हेने या आश्रमशाळेला आजी माजी शिक्षकांनी भेट दिल्याने तसेच मोलाचे चार शब्द सांगितल्यामुळे येथील शिक्षक आणि लहान मोठी चिमुकले विद्यार्थी भारावून गेले होते. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
च्या दर शनिवारी रविवारी येऊन मुलींच्या काही हेअर कटिंग करून जावं अशा प्रकारचे एक त्यांनी मनोदय ठरवलेला आहे आणि सेवा करण्याची त्यांची एक इच्छा झालेली आहे. त्यांना आजपासून आम्ही त्यांना या ठिकाणी येण्यास परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर देशाचे हितचिंतक, देशाला सत्याकडे नेणारे जे पत्रक पत्रकार बंधू असतात ते आपले नलवडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि म्हणजे हा पत्रकाराचा योग मी जवळजवळ पंधरा वर्ष झालं या ठिकाणी आलो, पण या चांगल्या कार्यक्रमाला पत्रकार मी कधीच पाहिले नाही.
फक्त कार्यक्रमाचं स्वरूप देखणं असते, पण अंतकरणामध्ये तुमच्या मनामध्ये ठसणार तिथं काही नसते. एक छोटासा कार्यक्रम या दोघांच्या मनामध्ये आश्रमशाळेतल्या लोकांना, मुलांना जेवण द्यावं आणि त्यातून आपण उपकृत व्हावं ही भावना दोन लाख रुपये पगार घेणाऱ्याच्या मनामध्ये सुद्धा येत नाही. पण <clears throat> दातृत्वाची भावना सर्वसामान्य माणसाकडे असते. एखाद्या कॉलेजचा प्राचार्य तो सुद्धा रात्रीच्या अंधकार भयान वेळी घरामध्ये येण्याचा प्रयत्न करतो, आधार मागतो, आश्रम आश्रय मागतो, पण तो देत नाही. पण आमच्यातला सर्वसामान्य झोपडीतला शेतकरी सुद्धा त्या माणसाला आधार देतो, बायकोला उठवतो, एकाच दुसरी भाकरी करायला होतो, पातळ आमटी करतो आणि त्याला जेवायला घालतो. हा आदर्श मोठा आहे. तसा आज आपल्या समोर सर्वसामान्य माणसं असलेली त्यांनी अन्नदान केलं. आपण बाहेरगावची मुलं आहात या ठिकाणी, तुमच्या पुढं एक उद्देश असला पाहिजे. तो कोणता? तुम्ही इतक्या लांब आलेला आहात, जाताना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. तुम्ही नळावरती पाणी भरायला जाता का? जाता का नळावरती पाणी भरायला, विहिरीवरती पाणी भरायला काय घेऊन जाता? कळशी, हंडा घेऊन जाता. मग येताना हंडा किंवा कळशी कशी आणता तुम्ही? भरून आणता का मोकळे आणता? तुम्हाला आता आई वडिलांनी शाळेत पाठवलेलं आहे तो हंडा भरून आणण्यासाठी, का मोकळा घेऊन जायचं? नाही, मोकळा घेऊन जायचं. काहीतरी पान घेऊन जायचं, हंडा भरून घेऊन जायचं, पाणी घेऊन जायचं आणि मग तुमच्या आई वडिलांना त्याचं समाधान मिळेल, तुमच्या पालकांना त्याचं समाधान मिळेल. माणूस धडपडत असतो, जन्माला आल्यापासून सुद्धा धडपडतो, त्याच्या पाठीमागं वेगवेगळ्या स्वरूपाची धडपड सुरू असते. या वयामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी धडपडायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे. का एका एका वर्गामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष काढायचेच आपल्याला? नाहीच काढायची. पहिल्याच वर्षी चांगल्या मार्कानं साठ सत्तर टक्के किंबहुना त्यापेक्षा ऐंशी नव्वद टक्क्यानं आपण पास व्हायचं आहे.
मी या ठिकाणी अधीक्षक म्हणून कार्यरत आहे.
अधीक्षक म्हणून. ओके. बरं, आता संस्थेला किती वर्ष झाली?
या संस्थेला पंच्याहत्तर वर्ष झाली.
पंच्याहत्तर वर्ष. बरं, काय सांगाल या संस्थेविषयी?
या संस्थेचे एकोणीसशे अठ्ठावन्न साली मूळ स्थापना झाली.
बर.
त्यावेळेस माने मा बाबा हे या, या शा शाळेचे संस्थाचालक होते.
हां. हां.
त्यानंतर गाडगेबाबांच्या बरोबर ते वयाच्या तेराव्या वर्षी ते फिरत होते. त्यावेळेस त्यांना त्यांची प्रेरणा घेऊन या आश्रमशाळा चालू केल्या त्यांनी आणि त्याचं हे रोपटं आता लहानाचं मोठं झालेलं आहे.
हां. अच्छा. बरं, आता विद्यार्थी कुठून कुठून अ, येतात, कुठल्या जिल्ह्यातून?
या ठिक या ठिकाणचे विद्यार्थी लातूर जिल लातूर, उस्मानाबाद, बुलढाणा, मुंबई, सातारा, सांगली इत्यादी महाराष्ट्रातून बरेचसेच विद्यार्थी येतात या ठिकाणी.
अच्छा, मुंबई. अरे वा. बरं, यातून आता अनाथ आश्रम अ, हे एक संस्था चालू आहे, अनाथ अनाथ आश्रम म्हणून. बरं, अनाथ अशी किती मुलं येतात?
ते अनाथ आश्रम म्हणून आपली या शाळा नाही, भटक्या विमुक्त जाती जमातीची म्हणून ही संस्था कार्यरत आहे.
भटक्या जाते म, ह्याच्या जमातीची संस्था आहे.
भटक्या विमुक्त जाती जमातीची.
अच्छा.
त्या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थी एकशे दोनचे विद्यार्थी वसतिगृह आहे, चोवीस विद्यार्थी कन्या छात्रालय आहेत आणि सत्तर विद्यार्थी प्राथमिक आश्रमशाळेचे भटक्या विमुक्तांचे आहेत आणि एकशे सत्तर विद्यार्थी हे भटक्या विमुक्तांचेच आहेत.
हां. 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 अच्छा.
अशा चार शाखा या ठिकाणी कार्यरत आहेत.
वा, आता मुलं किती येतात पट वगैरे म?
आत्ताचा सध्याचा तीनशे सहासष्ट पट आहे सर.
विद्यार्थ्यांना अनाथ आश्रम या शाळेमध्ये अन्नदान करण्याचं एक अ, कसं सुचलं?
नमस्कार, मी सोमसुळे एस ए, मुख्याध्यापक श्री कात्रेश्वर हायस्कूल कातरखटाव इथून या श्री संत गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये आलेलो आहे. या शाळेमध्ये अनाथ मुलं आहेत, अ, त्यांना आई वडील वगैरे असे नसलेली मुलं आहेत, गोरगरिबांची भटक्या विमुक्त जाती जमातीतली मुलं आहेत. अशा मुलांच्या मध्ये अ, जाऊन अन्नदान करावं, या शाळेची सेवा करण्याचा योग मिळावा, यासाठी आनंद मिळावा, यासाठी मी आज इथं आलो होतो किंवा आलेलो आहे. आणि या मुलांचा जो अन्नदान केल्यानंतर जो आनंद आहे तो मला आ- आवडतो. म्हणजे ते त्यांच्या चेहऱ्यावरला जो आनंद पाहिल्यानंतर जे समाधान मिळतं ते समाधान मला बघायचं तर ते मी मला समाधान मिळालं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.